नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, swami samarth हे दत्तात्रयांचा पूर्ण अवतार होते ही बाब सर्वश्रुत आहेच. स्वामी समर्थांनी आपल्या कृतीतनं लोकांना दृष्टांत देऊन समाजाला अनेक शिकवणी दिल्यात. स्वामी समर्थांचे उद्देश समाजाला नेहमीच चांगली दिशा देणारे ठरलेले आहेत. स्वामी समर्थांनी मीपणाचा पराभव करण्याची शिकवण एका व्यक्तीला दिलेली आहे. तर त्या घटनेनं घडलेले सर्वच जण आश्चर्यचकित झाले. तर मग चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नक्की काय घडलं असेल ते. एक प्रकांड विद्वान कीर्तनकार होते. राम मंदिरामध्ये त्यांचं कीर्तन होत असे. सर्व भाविक मंत्रमुग्ध होऊन त्यांचं कीर्तन ऐकत असत. एके दिवशी हिराबाई नावाची एक बाई मंदिरामध्ये आली आणि मंदिराच्या पायरीवरती कीर्तनाकडे पाठ करून रामाचं नामस्मरण करत बसली. कीर्तन संपल्यावरती हिराबाईला कीर्तनकार विचारतात की तुम्हाला आमचं कीर्तन ऐकावंसं वाटलं नाही का? हिराबाई थोड्या फटकळपणे म्हणतात की या मोठ्या गोष्टी मला समजत नाहीत, ऐकू आल्या तरी मनापर्यंत पोहोचत नाहीत. आम्हाला आमच्या स्वामींच्या साध्या सरळ गोष्टी आवडतात. तेवढ्यात दुसरी व्यक्ती तिथे येते आणि कीर्तनकारांना म्हणते की तुम्ही या बाईंशी वाद घालू नका, या सर्वांना त्या स्वामींनी वेड लावले. हनुमान जयंतीला स्वामी राम मंदिरात येणार आहेत, तिथे तुम्ही आपल्या विद्वत्तेनं शास्त्रामध्ये त्यांचा पराभव करा. हनुमान जयंतीच्या दिवशी मग स्वामी मंदिरामध्ये येतात. तो विद्वान कीर्तनकार स्वामींना तत्वज्ञानाचे अनेक प्रश्न विचारतो. स्वामी म्हणतात की अरे, या गोष्टी आम्हाला माहीतच नाहीत, आम्ही काय पुराण वाचतो का? अशी विचारणा करून स्वामी वामकुक्षीसाठी निघून जातात. काही वेळानंतर एक साप येऊन कीर्तनकारांना दंश करतो. योगायोग म्हणजे गावातील मांत्रिक वैद्य गावात नसतात तेव्हा. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार स्वामीजीच आता कीर्तनकारांचे प्राण वाचवू शकतात. गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून तो कीर्तनकार आपला ताठा सोडतो आणि स्वामींना शरण येतो. स्वामी म्हणतात, अरे आम्ही काय करणार, आम्ही वेद पुराण थोडीच वाचलेत, आम्हाला काय कळतं तत्वज्ञानाबद्दल? असे प्रश्न विचारत स्वामी कीर्तनकाराचीच फिरकी घेतात. मात्र विषामुळे कीर्तनकाराला प्रचंड वेदना होत असतात. तो म्हणतो, स्वामीजी काहीही करा पण मला वाचवा, विषामुळे प्रचंड वेदना होत आहेत. जशी दिव्यामध्ये काजळी असते तसंच मान लौकिक मिळवलेल्या विद्वानाच्या ठाई अभिमान तर असणारच ना, असं कीर्तनकार स्वामीजींना म्हणतात. मग स्वामी एक ताट मागवतात आणि कीर्तनकाराला सर्पदंश झालेला पाय त्यामध्ये ठेवायला सांगतात. स्वामींची केवळ नजर पडताच आपोआप विष बाहेर पडू लागतं. सर्व विष शरीरातून बाहेर पडल्यावर कीर्तनकाराला हायसं वाटतं. ते स्वामींसमोर नतमस्तक होतात.
ज्ञान श्रेष्ठ असतं, परंतु थोडं ज्ञान मिळवल्यावरती भाविकांना नडू नये. ज्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीनं ईश्वराची उपासना करावी. ज्ञान, कर्म आणि भक्ती या तीनही गोष्टी माणसाला ईश्वराकडेच घेऊन जातात. ज्याला जी वाट सोयीस्कर वाटेल त्यानं ती वाट पत्करावी, असा उपदेश स्वामी तिथल्या उपस्थितांना आणि त्या कीर्तनकाराला करतात. एवढा ऐकल्यानंतर तो कीर्तनकार स्वामींचा भक्त होऊन जातो आणि स्वामींच्या चरणी लीन होऊन जातो. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं स्वामी आपल्याला सांगतात की मीपणाचा पराभव करा, कधीही मीपणा अंगी येऊ देऊ नका. त्यामुळे काय होईल, त्यामुळे आपण स्वामींच्या अजून जवळ जाऊ. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.